नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गुड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल. आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे? अर्थातच आपल्या जवळपास असणारे किडे, जीव, जंतू हे सगळे जे आहेत ते आपल्याला अशुभ किंवा शुभ फळ दे संकेत देत असतात. ते कशा पद्धतीने देत असतात तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर या किड्यांना एवढं महत्त्वाचं स्थान काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. बघा, नारायण देवाचं वाहन गरुड आहे, त्याचबरोबर महादेवाचं वाहन नंदीबैल आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या पुत्रांचं वाहन म्हणजे कार्तिकांचं वाहन जे आहे ते मोर आहे. तर त्यामुळे हे जे प्राणी आहेत किंवा पक्षी आहेत त्यांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि तेवढंच खास महत्त्वाचं स्थानसुद्धा त्यांना देण्यात आलेलं आहे. ते आपल्याला कशा पद्धतीचे संकेत देत असतात ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिला संकेत म्हणजे जो असतो तो म्हणजे सुसुंदरी, चिचुंदरी सुद्धा त्याला म्हणतात. जर ती आपल्या घरामध्ये असेल, रात्रीच्या वेळी निघत असेल, दिवाळीच्या दिवशी तुम्हाला दिसत दिसत असेल तर अर्थातच तुमचं भाग्य जे आहे ते चमकवून चमकणारं आहे. त्याचबरोबर तुमच्या अनेक निगेटिव्ह ऊर्जा ज्या आहे, सुसुंदरी जर आपल्या घरामध्ये राहत असेल तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे ते शोषून घेत असते आणि सकारात्मक ऊर्जा तिथे परिधान करत असते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं स्वरूप जे आहे सुसुंदरीला मानण्यात आलेलं आहे. जर सुसुंदरीने तुमच्या घराभोवती चार प्रदक्षिणा घातल्या तर तुमच्या घरामध्ये जे नकारात्मक ऊर्जा असते ती शोषून तर घेतलीच जाते, त्याबरोबर नकारात्मक दोषसुद्धा त्या घरातून निघून जात असतात, वास्तुदोषसुद्धा त्या घरातून निघून जात असतात असं शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. श्री भगवान कृष्ण म्हणतात, ज्या घरामध्ये सुसुंदरी असते त्या घरामध्ये बरकत, स शांती, समाधानी या सगळ्या ज्या गोष्टी असतात ते तुम्हाला प्रदान करणाऱ्या असतात. त्यामुळे त्यामध्ये अनेक लोकांचे त्या घरामध्ये असलेल्या भाग्य जे आहे ते उदय होत असते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं स्थान जे आहे सुसुंदरीला देण्यात आलेलं आहे. तुम्हाला सुद्धा दिसत असेल तर अर्थातच तुमच्या घरामध्ये हकलून लावू नका, तिला तिथे राहू द्या. त्याचबरोबर दुसरं जे आहे, दुसरा किडा जो आहे मधमाशी. सगळ्यांनी बघितलेली असेल मधमाशी जी आहे सगळ्यांच्या नजरेतसुद्धा पडलेली असेल, जी मधाचं पोळं जे आहे ते तयार करत असते आणि घरामध्ये छोटे छोटे छिद्र जे आहे ते तयार करत असते, त्याचे घर जे आहे तयार करत असते. खिडक्यांमध्ये किंवा भीतीवर तुम्हाला हे सगळे होल जे आहे तुम्हाला दिसत असतील तर अर्थातच हे अशुभ संकेत मानण्यात आलेलं आहे. कारण बघा, मधमाशी जेव्हा पोळं तयार करत असते तर ती अगदी छोटे छोटे घरं जे आहे तयार करत असते, नंतर ते जे आहे त्याचं संपूर्ण घर पोळं जे आहे ते तयार होत असतं. तर शास्त्रानुसार असं म्हटलं आहे की मधमाशी जे आहे छोटी छोटी छिद्र तयार करत असते आणि अर्थातच तुमचं जर संपूर्ण परिवार असेल तर त्यामध्ये विभागणी होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता असते, नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हे जे पोळं आहे किंवा हे जे घरं आहे तुम्हाला अजिबात तुमच्या घरामध्ये त्याला निर्माण करू द्यायचं नाही, कारण याने निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते, नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो, अनेक प्रकारचे भांडणं, तंट, वाद जे आहे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला हे पोळं आणि घरं जे आहे तिथे काढून टाकायचे आहे व मधमाशीला शक्यतोवर हल हकलून जे आहे ते लावायचं आहे. कारण ही जी आहे ही छोट्या मुलांना डसू शकतं, डसूसुद्धा असते, त्याचबरोबर आपल्याला सुद्धा दंश करत असते. त्यामुळे ही मधमाशी जी आहे तर त्याचं पोळं वगैरे तुमच्या घरामध्ये होऊ देऊ नका, त्याने नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निर्माण होत असते असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपला तिसरा तिसरा जो किडा आहे तो म्हणजे आहे फुलपाखरू. फुलपाखरू जे आहे रंगीबेरंगी फुलपाखरं वसंत ऋषीमध्ये वसंत ऋतू जे आहे त्यामध्ये अनेक प्रकारे तुम्हाला दिसून येत असतात. अनेक बागेमध्ये फुलांमध्ये जे आहे ते उडत असतात, ते आपल्याला अगदी आनंदमय वातावरण जे आहे ते निर्माण करत असतात. आपल्या आनंद आपल्या जीवनामध्ये जे आहे आनंद आणण्याचं काम ती करत असतात. त्याचबरोबर फुलपाखरू जे आहे जर तुमच्या घरामध्ये सोनेरी रंगाचं फुलपाखरू येत असेल, तुम्हाला तुमच्या बगीचात दिसत असेल, आसपास कुठे कुठेही उडताना दिसत असेल तर अत्यंत शुभ संकेत मानण्यात आलेला आहे. माता लक्ष्मीचं प्रतीक मानण्यात आलेलं आहे. तुमच्या घरातल्या अनेक समस्या निर्माण जे झालेल्या असतील त्यासुद्धा नष्ट होत असतात. तुमच्या घरामध्ये बरकत आणि खूप चांगल्या पद्धतीने सुख शांती समाधानी जे आहे प्रदान करणारं हे शुभ संकेत जे आहे तुम्हाला देत असतं. त्याच्यामुळे फुलपाखरू जर तुमच्या घरामध्ये येत असेल तर खूप चांगल्या पद्धतीचा शुभ संकेत जे आहे तुमच्या घरामध्ये आनंदाची एक वार्ता किंवा मूल होणे किंवा मग अनेक अशा गोष्टी असतात ज्या नोकरी लागणे ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आनंदाची वार्ता जी आहे ती हे फुलपाखरू जे आहे ते घेऊन येत असतात. त्याच्यामुळे अर्थातच याला सुद्धा कधी हाकलून लावू नका किंवा मारू वगैरे नका. त्याचबरोबर पुढचं आपण बघणार आहोत इंचू. विंचू जो आहे जर घरामध्ये निघत असेल तर अर्थातच हा अशुभ संकेत मानण्यात आलेला आहे. तुमच्या घरामध्ये विंचू निघत असेल तर अर्थातच दारिद्र्य आणि आजारपण व पैशांची हानी जी आहे मोठ्या प्रमाणात होत असते. जर विंचू निघत असेल एकामागे एक दोन तीन विंचू जर निघले तर अर्थातच आर्थिक हानी मोठ्या प्रमाणात होण्याचा आहे असा संकेत देण्यात आलेला असतो. त्यामुळे जर तुम्हाला विंचू दिसत असेल तर त्या लवकरात लवकर त्याला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करा, कारण जेणेकरून तुमची आर्थिक हानी वाचेल आणि घरामध्ये कोणीही आजारी वगैरे पडण्याची दाट शक्यता जी आहे ती असते, त्याच्यामुळे कमी होण्याची शक्यता निर्माण होईल. या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या आपण नेहमीच लक्षात ठेवल्या पाहिजे. हे जे संकेत असतात ते लक्षात घेऊनच आपण ह्या सगळ्या क्रिया केल्या पाहिजेत. त्याचबरोबर पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे आहे भुंगा. भुंगा बघा वसंत ऋषी वसंत ऋतू जेव्हा असतो तो मोठ्या प्रमाणात भुंगा जे आहे तो दिसत असतो. काळ्या रंगाचा भुंगा जर तुमच्या घरामध्ये येत असेल तर अर्थातच हे सुद्धा तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं प्रतीक मानण्यात येते. घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी जी आहे ती येण्याचं काम जे आहे भुंगा देण्याचं काम करत असतो. त्यामुळे भुंग्याला कधीसुद्धा घराबाहेर काढायचं नाहीये. तो खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला शुभफळ देण्याचं प्राप्त करत असतो. तो अशाच ठिकाणी तो ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो त्यामध्ये त्या घरामध्ये जे आहे भुंगा जे आहे आपल्याला दिसण्यास मिळत असतो. तर भुंगाला सुद्धा तुम्हाला बाहेर काढण्याचं काम जे आहे ते करायचं नाहीये. येत असेल तर येऊ द्या, तो आपाप त्यांच्या परीने जे आहे ते निघत जा निघून जात असतो. त्याचबरोबर पुढचं जे आहे पाली. बघा पाली जे आहे मोठ्या प्रमाणात बऱ्याचशा घरामध्ये आपण बघत असतो. पालीला बरेचसे लोक आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि पालीला बरेचसे लोक हकलून लावत असतात.
कधी कधी काही घरामध्ये जे आहे पालीला मारण्यात येते तर अत्यंत अशुभ जे आहे पालीला मारणं मानण्यात आलेलं आहे. विष्णू पुराणामध्ये पालीचं खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. विष्णू पुराणामध्ये असं सांगतात की पाली हे पाल जे आहे ती माता लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे पालीला कधीसुद्धा मारायचं नसतं. तर त्याचबरोबर ती आपल्या घरातले कीटक जे छोटे छोटे किडे असतात त्याला खाण्याचं काम करत असतं. अनेक निगेटिव्हचे किडे असतात त्यालासुद्धा ती खाऊन जे आहे आपल्या घरामध्ये वास्तुदोष जे आहे निर्माण होऊ देत नाही. त्याच्यामुळे पालीला कधीसुद्धा मारायचं नाहीये. पाल आपल्या घरामध्ये असणं हा एक शुभ संकेत आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर एका पाठो एक दोन किंवा तीन पाली दिसत असतील तर हा सुद्धा शुभ संकेत आहे. तुमच्या अनेक कामं जे आहे होण्याचे संकेत जे आहे तुम्हाला देत असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला तुटलेल्या पालीचे शेपूट जर बघायला मिळालेलं असेल किंवा मग तुटलेले शेपटाची पाल जर तुम्हाला तुमच्या नजरेत पडत असेल तर तिला सुद्धा हाणू नका, ती सुद्धा शुभ संकेत मानण्यात आलेला आहे. माता लक्ष्मीचं रूप जे आहे ते तुमच्या घरामध्ये आहे असं मानण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कासव, कासव बघा, कासव सहजा करून कोणाच्याही घरात जात नाही आणि जिथे जातो तिथे माता लक्ष्मीचं प्रतीक असतं. कारण श्री विष्णूंना अत्यंत प्रिय असणारा कासव, असं म्हणतात की श्री विष्णू जे आहे त्यांचे एक रूप कासव आहे आणि जर तुमच्या घरामध्ये ते येत असेल, तुमच्या घरामध्ये राहत असेल किंवा येत जात असेल तर खूप चांगल्या पद्धतीने श्रीकृष्णांचा वास जे आहे त्या घरामध्ये असतो. कासवाला खूप मोठ्या प्रमाणाने महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर कासव तुमच्या घरामध्ये येत असेल तर अर्थातच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीसुद्धा येणार आहे. कारण जिथे विष्णू असतात तिथे माता लक्ष्मीसुद्धा येत असते आणि आपल्या घरातल्या अनेक समस्या ज्या आहे त्या तिथून निघून जात असतात. घरामध्ये सुख, शांती, समाधानी, समृद्धी व धन मोठ्या प्रमाणात येण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे हे जे छोटे छोटे पक्षी पक्षी असो, प्राणी असो, विविध आपल्याला संकेत देत असतात, ते जर आपण योग्य वेळेत जाणून घेतले तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्या शारीरिक आणि मानसिकतेवर तर परिणाम होतच असतो, त्याबरोबर आपल्या धनावर सुद्धा मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो. ते आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मुंग्या बघा, जर दक्षिणेकडून तुमच्या सॉरी पूर्वेकडून जर तुमच्या घरामध्ये मुंग्या येत असतील तर अत्यंत शुभ संकेत मानण्यात आलेले, माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर त्यांना तुम्ही गूळ आणि थोडं साखर साखर व पीठ मिसळून जर तुम्ही दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण सगळ्या कीटक आणि काही प्राणी जे आहे त्यांची माहिती वास्तुशास्त्रानुसार किंवा पुराणानुसार बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. आणि तुमच्या घरामध्ये जर यापैकी एखादा जरी किडा तुम्हाला दिसला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.